घरी बनवलेल्या रस्सा भाजीला, आमटीला छान लाल लाल तरी, कटाची आमटी, त्याच्यासाठी आज आपण छान अशी लाल मिरची पावडर बनवतो आहे, तीही घरच्या घरी. तर त्याच्यासाठी आपण आणलेले आहेत या बेडगी मिरची. शंभर ग्रॅम बेडगी मिरची शंभर रुपयाला आणि शंभर ग्रॅम साधी मिरची पावडर शंभर रुपयाला. काय परवडतं घरच्या घरी केलेली मिरची पावडर. तर चला, ही बेडगी मिरची पाव आहे ती मी उन्हामध्ये वाळवून घेतली दोन तास गॅलरीमध्ये. हे पहा, चांगली कडकडीत वाळली पाहिजे. हा जो देठ आहे तिचा तो सहज कटकन वाजला पाहिजे, असा निघाला पाहिजे. तर चला, सगळ्या मिरच्यांचे देठं मी काढून घेतलेत. आणि आता ह्या मिरच्या आहेत खूप मोठ्या मोठ्या, तर मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या वाटून घेणार आहे, म्हणून मी या मिरच्यांचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, मध्ये तोडून घेतलेली आहे. तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील करू शकता, पण आपल्या मिरच्या थोड्याच आहेत तर मग मी छोट्या भांड्यामध्ये करून घेते. ज्या भांड्याला ब्लेडला धार असेल त्याच्यामध्ये शक्यतो करायची, म्हणजे मिरची पावडर चांगली बारीक होते. घरच्या घरीच एकदम छान अशी ही मिरची पावडर तयार होते. खूप बारीक होत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मोठं मीठ असतं, जाडं मीठ, ते टाकू शकता, पण मी मीठ न टाकताच चांगली फिरवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी मिरची पावडर आपली तयार झालेली आहे. थंड करून घ्यायची एकदम आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. वर्ष काय दोन वर्ष वर सहज टिकेल. फक्त ला एकदम ओला हात लावायचा नाही, ओला चमचा घालायचा नाही ज्यावेळेस आपण वापरणार आहोत. तर ही मिरची पावडर जास्त तिखट नसते, पण रस्सा भाजीला कलर येण्यासाठी खूप छान अशी ही मिरची पावडर आहे. विकतची बाजारातून आणण्यापेक्षा घरच्या घरीच शंभर ग्रॅम तरी तुम्ही मिरची मिरची आणली, गॅलरीतल्या उन्हात वाळवायची आणि मस्त मिक्सरला फिरवून घ्यायची. हीच आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, जेणे की भाज्यांचा कलर एकदम सुंदर मस्त लाल होतो. तुम्ही बघू शकता ही मिरची पावडर देखील खूप अशी लाल दिसते आणि केमिकल विरहित आहे, घरच्या घरीच बनवलेली आहे. मिरची कांडपमध्ये देखील न्यायची गरज नाही. ज्यावेळेस मुलं स्कूलमध्ये जातात त्यावेळेस तुम्ही ही मिरची पावडर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि मिक्सरला फिरवल्यानंतर लगेचच झाकण खोलायचं नाही, कारण मग ठसका होतो. आरामात दोन तासांनी खोलायचा आणि थंड झाल्यानंतर अशी बरणीमध्ये भरून ठेवायची. झाली ना घरच्या घरीच काश्मीरी लाल मिरची पावडर. कुठलीही रस्साभाजी करा, तुम्हाला एकदम तर्री कटाची आमटी करायची असेल, रश्श्याला तर्री आणायची असेल तर एकदम झणझणीत अशी भाजी तयार होईल, आमटी तयार होईल, रस्सा भाजी तुमची तयार होईल आणि दिसायलाही खूप च टेम्पटिंग अशी दिसेल.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. मी अगोदर एक मिरची पावडरचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या जास्तीच्या ज्या मिरच्या आणतो त्याचमधून पिकलेल्या मिरची पावडरचा व्हिडिओ टाकलेला आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे.